गटबोत कर्मचारी ज्युटीचा अशा घटपतक कर्मचारी गटबोत्तकांना कंत्राटी कर्मचाऱ्यांचा दर्जा मिळालाच पाहिजे शासकीय सेवेत त्यांचं समायोजन झालंच पाहिजे अशा किमान वेतन लागू झालंच पाहिजे बोनस मिळालाच पाहिजे माझी बोनस मिळालाच पाहिजे मिळालाच पाहिजे मिळालाच पाहिजे आजारी पगारीलाजा मिळालाच पाहिजे मिळालाच पाहिजे मिळालाच पाहिजे आजारी पगारीलाजा मिळालाच पाहिजे मिळालाच पाहिजे रिटायरमेंटची वय 65 झालीच पाहिजे झालीच पाहिजे रिटायरमेंटची वय 65 झालीच पाहिजे झालीच पाहिजे ऑनलाइन कमाईची शक्ती सांगणे बंद करा बंद करा बंद ऑनलाइन कमाईची शक्ती करणे बंद करा बंद करा Smile, लडेंगे अठरा हजार किमान वेतन मिळालंच पाहिजे जलपर्तुगांना छत्तीस हजार किमान वेतन मिळालंच पाहिजे शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा मिळालाच पाहिजे